सचखंड एक्सप्रेसखाली उडी घेऊन अनोळखी व्यक्तीनं जीवन संपवलं, पोलीसांकडून तपास सुरू. जालना शहरातील जालना रेल्वे स्थानक परिसरात आज दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास एका अनोळखी व्यक्तीनं आत्महत्या केल्याची घटना घडली. अंबड चौफुली ते मंठा चौफुली दरम्यान मुख्य महामार्गालगत असलेल्या रेल्वे पटरीवर परभणीच्या दिशेने जाणाऱ्या सचखंड एक्सप्रेसखाली उडी घेऊन सदर व्यक्तीनं जीवन संपवलं. घटनेच्या वेळी लोको पायलटने तात्काळ गाडी थांबवत याबाबत रेल्वे स्थानक प्रमुखांना माहिती दिली. माहिती मिळताच रेल्वे पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेतला. पुढील तपासासाठी मृतदेह जिल्हा रुग्णालय जालना येथे आणण्यात आला. यावेळी उपस्थित डॉक्टरांनी तपासणी करून सदर इसमाला मयत घोषित केलं. प्राथमिक माहितीनुसार मृत व्यक्तीच्या डोक्याला गंभीर इजा झाली असून दोन्ही पाय तुटल्याचे निदर्शनास आले. मात्र मृत इसमाची ओळख अद्याप पटली नाही. आत्महत्येचं नेमकं कारणही स्पष्ट झालेलं नाही. या प्रकरणी पंचनामा करण्यात आला असून रेल्वे पोलीस आणि संबंधित यंत्रणांकडून पुढील चौकशी सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे.
आज दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी रेल्वे पोलिसांनी एक वयवर्ष अंदाजे 60 ते 65 वर्षांचे एक इसमाची मृतावस्थेत त्यांना अपघात विभाग जालना रुग्णालय या ठिकाणी आणण्यात आले होते. तरी सदरील इसम हा रेल्वे रुळावरती रेल्वे सचखंड एक्सप्रेस, आजची जी दुपारची सचखंड एक्सप्रेस होती त्याखाली येऊन त्याचा मयत तो मृत झालेला आहे. तर सदरील इस्माला या ठिकाणी आल्यानंतर आम्ही तपासणी केली असता तो मयत झालेला आढळून आलेला आहे. तरी सध्या त्याचे शवविच्छेदनासाठी आम्ही सदरील इस्माचे पार्थिव आम्ही आमच्या मॉर्च्युरीमध्ये शिफ्ट केलेला आहे आणि त्याचा पंचनामा होऊन आम्ही त्याच्यावरती शवविच्छेदन करून त्याचा अहवाल रेल्वे पोलिसांना आम्ही कळविणार आहोत.
कुठं कुठं लागलेलं आहे ते काय?
सदरील इसमाला डोक्याला इजा झालेली आहे, तसेच त्याच्या दोन्ही पाय फ्रॅक्चर दिसून येत आहेत आणि डोक्याला इजा झाल्यामुळे कदाचित त्याचा मृत्यू झाला असल्याचं प्राथमिक दर्शनी दिसून येत आहे.
काय नाव सर आपलं?
मी डॉक्टर राऊत, वैद्यकीय अधिकारी, जालना जिल्हा रुग्णालय.